आजची निवडणूक आहे ती राजन विचारे ही व्यक्तीची निवडणूक नाही, तर खुद्दार विरुद्ध गद्दार यांची निवडणूक आहे. मी माझं बाकीचं वरचं भाषण आटोपतं घेतो, पण खुद्दार विरुद्ध गद्दार. तुमचा राजन विचारे खुद्दार आहे की गद्दार आहे? त्याच्या समोरचा उमेदवार गद्दार आहे की खुद्दार आहे? मग गद्दारला गाडायचा ना का नाही गाडायचा? काय उद्धव साहेबांनी सांगितलं आपल्याला? गद्दारला गाडायचं ना? अरे ही निवडणूक ही व्यक्तीची व्यक्तीची निवडणूक नाहीये, तर राजन विचारेंच्या विरोधात उभी असलेली व्यक्ती आहे. आणि राजन विचारे हा एक विचार आहे, विचार, हे लक्षात ठेवा. राजन विचारे ही व्यक्ती नाहीये, राजन विचारे हा एक विचार आहे. कोणता विचार? कोणता विचार? जून 2022 आपल्या पक्षप्रमुखाला बेसावतपणे आपल्याच घरच्या गद्दारांनी गादीवरून खाली ओढून अपमानित केलं आणि अपमानित केल्यानंतर या भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागून हे सगळे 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 गेले, सगळे गेले. पण आम्ही जे काही ठराविक 4 लोक राहिलो त्याच्यामधला माझा हा सहकारी राजन विचारे आहे. हा विचार आहे. अण्णा विचारे म्हणून विचार नाही, तर हा एक विचार आहे, राजन विचार आहे. त्यावेळेला असा एक प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर होता की आता नेमकं कोणत्या बाजूला जायचं. राजन विचारांना आठवत असेल 21 जून, मला वाटतं प्रियंकाताई पण त्या मिटिंगला असतील. 20 जूनला विधान परिषद आणि राज्यसभेकरता मतदान झालं आणि मी माझ्या गावाला गेलो. रेल्वेमधून जात असताना त्या ठिकाणी नेट मिळत नाही आणि म्हणून बातमी सुरू झाली, Bhaskar Jadhav not reachable, Bhaskar Jadhav not reachable. आईला not reachable, मी असला माणूस आहे काय? दुसऱ्या दिवशी माझी मीटिंग होती, उद्धव साहेबांनी बोलवलं, उद्धव साहेबांनी बोलवलं आणि त्यावेळेला फक्त 16-17 आमदार गेले होते. आतमध्ये हे सगळे खासदार बसले होते, बाहेर सगळे गुलाबराव पाटील, उदय सामंत, त्यावेळेला तो दीपक केसरकर, हा दादा भुसे बिशे सगळे मंत्री बहुतेक बसलेले होते. आणि चर्चा सुरू झाली होती की पक्ष फुटला, 17-18 आमदार आपल्याला सोडून गेले, नेमकं आता करायचं काय? उलट सुलट उलट सुलट चर्चा सुरू झाली होती. सगळ्यांचा कल होता की आपण भाजप बरोबर जाऊया. मी ऐकून घेतलं विठ्ठलराव आणि शेवटच्या क्षणाला मी पक्षप्रमुखांना सांगितलं की साहेब, तुम्ही आमचे पक्षप्रमुख आहात, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, निर्णय काय घ्यायचा हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही काही निर्णय घ्या, पण माझ्या स्वभावाप्रमाणे मी स्पष्टपणे तुम्हाला सांगून टाकतो. नंतर तुम्ही म्हणाल की भास्कर जाधवनी हे नंतर सांगितलं. साहेबांना एका क्षणामध्ये मी सांगितलं की साहेब, तुम्ही कोणाबरोबरही चला, मी तुमच्याबरोबर आहे, पण तुम्ही भाजपबरोबर गेलात तर मी तुमच्याबरोबर नाही. हे पहिल्या बैठकीमध्ये तुम्हाला मी आज सांगतो.
भाजप बरोबर गेलात तर मी तुमच्याबरोबर नाही. साहेबांचं तेव्हा नुकतंच ऑपरेशन झालं होतं, साहेबांना व्यवस्थितपणे उठता बसता येत नव्हतं भाई. साहेबांनी एका क्षणामध्ये सांगितलं, सगळे गेलात तर गेले तरी चालतील, भास्करराव तू मी दोघांनी आपण लढूया, पण भाजपमध्ये जायचं नाही. आणि त्यावेळेला जी काय 5-10 मंडळींनी होकार दिला त्याच्यामध्ये अग्रेसर जर कोण होता तर हा तुमचा मित्र, माझा मित्र राजन विचारे होता, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर राजन विचारे आणि राजन विचाऱ्यांबरोबर जे जे राहिले त्यांच्यावर काय काय बेतले ते सगळं मला माहिती आहे. 10-15 तरी सभा भाई मी ठाण्यामध्ये घेतल्या. राजन विचारेंनी ज्या ज्या वेळेला हाक मारला त्या त्यावेळेला मैदानात मी उतरलो. कशाची पर्वा बाळगली नाही तुम्ही, आम्ही बाळगतच नाही, तुम्हाला माहितीच आहे सगळं. मी उतरलो आणि म्हणून आज राजन विचारे जिंकणं म्हणजे एक विचार जिंकणं, राजन विचारे जिंकणं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकणं, राजन विचारे जिंकणं आणि म्हणून महाविकास आघाडी जिंकणं, महाविकास आघाडी जिंकणं म्हणजे ह्या देशातली लोकशाही जिंकणं, संविधान जिंकणं, घटना जिंकणं. आणि ते जिंकण्याकरता म्हणून 20 तारखेला राजन विचाऱ्यांच्या निशाणी समोरचं बटन, मशाल या निशाणी समोरचं बटन दाबून राजन विचारांना विजयी करा असा आग्रह आणि विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.